राहू आणि केतू यांची कथा अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन करण्याचे ठरले देव आणि दैत्य क्षीरसागराचे मंथन करीत होते कौस्तुभ मनी पारिजात ऐरावत नंदिनी वारुनी अप्सरा लक्ष्मी चंद्र इत्यादी अनेक रत्ने समुद्रातून एकापाठोपाठ एक, पाथ, एक बाहेर आली अमृत मिळवण्याच्या इच्छेने कश्यप पुत्रांनी म्हणजेच देवांनी आणि दैत्यांनी समुद्रमंथन सुरू केले होते मंथनाच्या शेवटी समुद्रातून एक अलौकिक पुरुष प्रकट झाला त्या तेजस्वी तरुणाचा वर्ण सावळा होता त्याच्या कानात चमचमणारी रत्नकुंडले होती बाहु लांब आणि पुष्ट होते छाती रुंद होती त्यावर पुष्पहार रुळत होता अंगावर अनेक अलंकार होते कुरळ्या केसांच्या भुरभुरणाऱ्या बटांमुळे तो फारच सुंदर दिसत होता हा साक्षात विष्णूंचा अंशावतार आणि आयुर्वेदाचा प्रवर्तक धन्वंतरी होता त्याच्या हातामध्ये अमृताने भरलेला कलश शोभून दिसत होता दैत्यांची दृष्टी कलशावर पडताच त्यांनी चपळाईनं तो हिसकावून घेतला दैत्यांच्या हातात अमृत कलश गेलेला पाहून देव निराश झाले त्यांनी विष्णूंचा धावा केला भक्तांची हा कैकून भक्तवत्सल प्रभू लगेच मदतीला धावून आले इकडे अमृताच्या लोभापाई दैत्य आपापसात भांडू लागले त्यांना प्रत्येकाला अगोदर अमृत प्यायचे होते प्रत्येकजण म्हणू लागला मी आधी अमृत पिणार मला अधिक अमृत हवे तू नाही मी असा गोंधळ चालू असताना आता हा अमृत कलश मिळवायचा कसा यासाठी श्री विष्णूंनी एक युक्ती केली भगवंतांनी एका अद्भुत आणि अवर्णनीय स्त्रीचे रूप धारण केले तिचा वर्ण नीलकमलाप्रमाणे श्यामल होता मुखकमल प्रसन्न होते दोन्ही कानात सुंदर कुंडले होती लांबसडक केसांमध्ये मोगऱ्याची वेणी होती गळ्यात सुवर्णांचे हार होते भुजांमध्ये बाजूबंद शोभत होते तिचे रूप इतके लोभनीय होते की तिला पाहून कोणीही मोहित होईल त्या लावण्यवतीला पाहून असूर मंत्रमुग्ध झाले आपापसातील आप भांडण सोडून तिच्याकडेच एकटक पाहू लागले तिचे अनुपम सौंदर्य पाहून काममोहित होऊन तिला म्हणाले अगं सुंदरी तू कोण आहेस तू कोठून आलीस हे सुंदरी तू कोणाची कन्या आहेस तुला पाहून आम्ही आमचे भान हरपले आहोत हे मानिनी आम्हा सर्वांना हे अमृत हवे आहे त्यावरून आमच्यात वैर निर्माण झाले आहे हे सुंदरी तू आमचे भांडण मिटव तुझ्याकडे पाहून तू तु निःपक्षपातीपणे आमच्यात अमृत वाटशील असे वाटते मोहिनी रूपधारी भगवान श्रीविष्णू किंचितसे हसले आणि दैत्यांकडे नेत्र कटाक्ष टाकीत म्हणाले तुम्ही सगळे महर्षी कश्यपाचे पुत्र असूनही माझ्यासारख्या एका अनोळखी स्त्रीवर कसे काय विश्वास ठेवता तिच्या मोहकवाणीने दैत्यांच्या मनामध्ये अधिकच विश्वास उत्पन्न झाला त्यांनी मोठ्याने हसून अमृताचा कलश मोहिनीच्या हातात दिला मोहिनीने अमृत कलश हातात घेतला आणि म्हणाली तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना मग आता मी जे सांगेन ती तुम्हाला मान्य असेल तरच मी हे अमृत वाटेन तिच्यावर मोहित सौंदर्यानं अंध झालेल्या दैत्यांनी तिला लगेचच होकार दिला त्यानंतर सर्व देव आणि दैत्य स्नान करून नवीन वस्त्रे परिधान करून आले गळ्यात पुष्पमाला आणि दागिने घालून आले भव्य मंडपामध्ये स्थानापन्न झाले हातात अमृत कलश घेऊन मुरडत मुरडत पावले टाकीत मोहिनी तेथे आली तिच्या नुपुरांच्या झंकाराने सगळे मंत्रमुग्ध झाले जन्मताच क्रूर असणाऱ्या दैत्यांना अमृत पाजणे हे सापांना दूध पाजण्यासारखे आहे हे मोहिनी जाणून होती तिने देव आणि असुर यांना वेगवेगळ्या रांगेत बसवले तिने दोघांना सांगितले की अगोदर अमृत हे देवांना दिले जाईल आणि त्यानंतर दैत्यांना दिले जाईल हाती अमृत कलश घेऊन मोहिनीने दैत्यांजवळ जाऊन त्यांना आपल्या कटाक्षाने मोहित केले आणि दुसरीकडे देवांना अमृत देण्यास सुरुवात केली त्यावेळी स्वर भानू नावाच्या दैत्याच्या मनात संशय उत्पन्न झाला त्याने विचार केला की हे अमृत सर्व देवांना देण्यातच संपले तर ते आपल्या दैत्यांपर्यंत पोहोचणार नाही त्यामुळे तो देवाचा वेष घेऊन सूर्य आणि चंद्र बसले होते तिथे त्यांच्यामध्ये जाऊन बसला मोहिनी अमृत वाटत तिथे आली आणि तिने चुकून स्वर भानूला अमृत दिले तितक्यात चंद्र आणि सूर्याने तो देव नाही असे मोहिनीला खुनेने सांगितले तेव्हा भगवंतांनी तात्काळ सुदर्शन चक्र सोडून स्वरभानूचे मस्तक उडवले पण तोपर्यंत त्याने अमृताचे दोन तीन थेंब प्राशन केले होते अमृताचा स्पर्श झाला असल्यानं त्याचे धड आणि शीर वेगळे झाले तरी जिवंत राहिले त्यांचे राहू आणि केतू नावाने दोन ग्रह तयार झाले त्याचे डोके राहू नावाचा ग्रह बनले आणि धड केतू ग्रह म्हणून ओळखला जाऊ लागले ते आकाशमार्गाने जाऊ लागले असता सूर्य व चंद्राला म्हणाले तुमच्यामुळे आमच्यावर ही वेळ आली आत्ता अमावस्या आणि पौर्णिमा आली की मी तुम्हाला खाणार ग्रहण करणार आत्तापर्यंत बहुतेक देवांचे अमृत पिऊन झाले होते भगवंतांनी मोहिनी रूप आवर्ते घेतले आणि तेथून निघून गेले दैत्यांना तेव्हा लक्षात आले की मोहिनीने त्यांना अमृत दिलेलेच नाही संतापून दैत्यांनी देवांवर हल्ला चढवला देव आणि दैत्यात फार मोठे युद्ध पेटले यावेळी अमृत पिऊन विशेष शक्ती मिळवलेल्या देवांनी दैत्यांना हरवले आता आपण बघणार आहोत राहू आणि केतू यांच्याबद्दल ज्यावेळी राहू केतू सूर्य चंद्र आणि पृथ्वी एका प्रतलात येतात तेव्हा पृथ्वी किंवा चंद्राची सावली एकमेकांवर पडते त्यावेळी पौर्णिमा आल्यास चंद्रग्रहण होते आणि अमावस्या आल्यास सूर्यग्रहण होते अर्थात त्यावेळी राहू आणि केतू चंद्राला किंवा सूर्याला खाऊन टाकतात म्हणजेच ग्रहण करतात राहू आणि केतू यांच्याबद्दल इतर काही माहिती पुढीलप्रमाणे आहे राहू आणि केतू हे हिंदू पुराण कथांमधील दोन प्रमुख ग्रह आहेत राहू आणि केतू हे इतर सात ग्रहांसारखे भौतिक पदार्थांचे ग्रह नाहीत तर ते मंथन झालेल्या ऊर्जेचे क्षेत्र आहे राहू डोके दर्शवतो तर केतू नागाच्या शेपटीचे प्रतीक आहे राहू आणि केतू हे कर्म आणि भूतकाळातील घटनांचे प्रतिनिधित्व करतात राहू आणि केतू एकाच घरात असतात तेव्हा त्यांची एकत्रित ऊर्जा त्या घराद्वारे दर्शवलेल्या जीवनाच्या क्षेत्रावर शक्तिशाली प्रभाव निर्माण करू शकते राहू नेहमीच वाईट परिणाम देतो असे नाही राहूबद्दल ज्योतिषशास्त्रात असे म्हणतात की जेव्हा राहू चांगले परिणाम देतो तेव्हा दुसरा कोणताही ग्रह त्याची बरोबरी करू शकत नाही हा एक असा ग्रह आहे जो रात्रीतून नशीब घडवतो तो राजाला रंक आणि रंकाला राजा करू शकतो याचा अर्थ राहू शुभ आणि अशुभ दोन्ही फळ देतो राहू पत्रिकेतील स्थान आणि व्यक्तीच्या कर्माच्या आधारावर परिणाम देतो राहू मजबूत करण्यासाठी काय करावे अमावसेला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा। गरिबांना दान करावे राहू यंत्राची स्थापना करावी स्वयंपाकघरात जेवण करावे शरीरात पाण्याची कमतरता भासू देऊ नये तसेच शिव सहस्त्रनाम आणि हनुमंत सहस्त्रनामाचे पठन करावे विद्येची देवी सरस्वती ही राहूची आवडती देवी मानली जाते सरस्वतीची पूजा केल्याने राहूचे दोषही दूर होतात कोणत्याही प्रकारची नशा करू नये चुकीच्या संगतीपासून दूर राहावे कोणाचेही नुकसान करू नये स्वच्छतेचे नियम नेहमी पाळावे कुणाकडूनही कर्ज घेऊ नये नेहमी आळसापासून दूर राहावे आपली वाणी नेहमी चांगली ठेवावी फाटलेले आणि घानेडे कपडे घालू नये राहू आणि केतू दोष दूर करण्याचे उपाय राहूचा बीज मंत्र ओम रा राहवे नम आणि केतूचा बीजमंत्र ओम के केतवे नम चा एकशे आठ वेळा जप करावा राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करावा प्रगतीतील सर्व अडथळे दूर होतात जर एखाद्याच्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि केतू चुकीच्या स्थितीत असतील तर त्या व्यक्तीला कान टोचण्याचा सल्ला दिला जातो असे केल्याने राहू आणि केतूचे वाईट प्रभाव हळूहळू संपतात एवढेच नाही तर असे केल्याने वाईट शक्तींचा नाश होतो आणि व्यक्तीला निरोगी आणि दीर्घायुष्य मिळतं मन तीक्ष्ण होतं आणि निर्णय घेण्याची क्षमताही वाढते अशी मान्यता आहे